इचलकरंजीत मराठा समाजाची जोरदार निदर्शने, जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला पाठिंबा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेल्या आर या पार लढाईला पाठिंबा दर्शवण्यासाठी इचलकरंजी शहर आणि परिसरातील सकल मराठा समाज बांधवांनी येथील शिवतीर्थ परिसरात जोरदार निदर्शने केली. जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत हातकणंगले तालुक्यातून मराठा समाज बांधवांनी शक्य तितक्या मोठ्या संख्येने मुंबईकडे मार्गस्थ व्हावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले. मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आरक्षणाच्या मागणीसाठी आर या पार लढाई सुरू केली आहे. या लढाईला हातकणंगले तालुक्यातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. इचलकरंजीत देखील शुक्रवारी सकाळी मराठा समाज बांधव एकत्र येत शिवतीर्थ परिसर घोषणांनी दणाणून सोडला. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, करेंगे जितेंगे, हम सब जरांगे अशा घोषणा यावेळी देण्यात येत होत्या. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. आंदोलनस्थळी शिवाजीनगर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता.
जय भवानी, जय शिवराय. मराठा आरक्षणची आर या पारची लढाई या पार्श्वभूमीवर आमचे सकल मराठा बांधव हे मुंबईत आझाद मैदानावर आरक्षणसाठी बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून इचलकरंजी परिसरातील सर्वच मराठा समाजाने आज एक पाठिंबाचा एक मोर्चा म्हणून त्यांना आम्ही एक पाठिंबा दिलेला आहे व जशी भूमिका आता मुंबईवरून येईल त्या पद्धतीने इचलकरंजी परिसरातील समाज सर्व ताकदीने उतरणार आहे. काल थोड्या आमच्या गाड्या इचलकरंजी परिसरातील मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या आहेत. आज थोड्या निघणार आहेत, उद्या थोड्या निघणार आहेत व स्थानिक पातळीवर जर काही आंदोलन करावं लागेल तर स्थानिक पातळीवर देखील आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. तसेच सर्व मराठा समाजातील बांधवांना आमचे आव्हान आहे, घरपती एक व्यक्ती मराठा ही आपल्या घरातून बाहेर पडू दे व या आरक्षणाच्या लढाईत उतरू दे, कारण की आत्ताची लढाई अण्णासाहेब पाटलानंतर सर्वात मोठी लढाई जर कोण आता उभी केली असेल तर ती फक्त जरांगे पाटलांनी उभी केलेला आहे. मग ती लढाई जर आपल्याला सक्सेस करायची असेल तर ही स्वतःची लढाई समजून प्रत्येक जण आरक्षणाच्या लढाईत उतरवावे व ही आरक्षणाची लढाई यशस्वी करून दाखवावे. इतकेच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.